चला आज बनवायची मस्त मसाला पनीर. त्यासाठी मी घरी पनीर तयार केलेलं आहे आणि मस्त मसाला पनीरची आपल्याला भाजी तयार करायची घरच्या पनीरपासून. आणि दूध घेतलेले मी दोन लिटर, त्याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकलेली, आपण पालक पण टाकू शकतो, तिथं खूपच छान लागते पालक टाकल्यानंतर, पण मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि चिली फ्लेक्स टाकलेले आहे. आपलं मस्त मसाला पनीर आता तयार होईल. आणि दूध फोडण्यासाठी मी लिंबाचा रस टाकलेला आहे त्याच्यामध्ये. व्हिने व्हिनेगर पण टाकू शकतो आपण, पण मी लिंबाचा रस टाकलेला आहे. आता आपल्याला एका चाळणीमध्ये ते काढून घ्यायचं आहे आणि कपड्यामध्ये मस्त पाणी गेल्यानंतर मग आपल्याला कपड्यामध्ये ते बांधून ठेवायचं आहे, त्याच्यावर जड ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे पनीर छान तयार होईल आपलं. आणि बघा आता दूध दूध फुटलेलं आहे आणि एका चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. बघा पाणी निथरल्यानंतर पांढरा कापड घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते अशा प्रकारे करून ठेवायचं आणि वरून आपल्याला जड वस्तू ठेवायची. पोलपाट ठेवलेला आहे मी. आणि इकडे आता आपल्याला मसाल्यासाठी मी कांदे कापून घेते. कांदे कापून झालेले, टोमॅटो घेतलेले ते पण कापून घ्यायचे आपल्याला. मस्त मसाला पनीर तयार करायचं आहे. आणि कढई ठेवलेली आहे, कांदा ठेव टाकलेला आहे मी आता भाजण्यासाठी. खडे मसाले घेतलेले बघा, दालचिनी, लवंग, मिरे, छोटी विलायची, मोठी विलायची. आणि आता त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकलेले, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि काजू टाकायचे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे खूप छान मस्त भाजी लागते आपल्याला हॉटेलसारखी. थोडं पाणी टाकून थोडं थोड्या वेळ होऊ द्यायचं, शिजू द्यायचं आहे ते. आणि नंतर मिक्सरमधून आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. आता इकडे पनीर पण आपलं तयार झालेलं आहे बघा, ते कापून घ्यायचे, त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आपल्याला. मस्त तयार झालेलं आहे बघा पनीर आपलं. दहा पंधरा मिनटात तयार होतं पनीर घरचं. ताजं ताजं करायचं आणि मस्त भाजी करायची त्याची. आणि इकडे बघा आता पनीर पण आपलं तयार आहे, मसाला पण आपला तयार झालेला आहे बघा. आता पॅन ठेवलेला आहे मी, तेल टाकलेलं आहे आणि मसाला टाकून द्यायचा आपल्याला.
आता मसाले मसाले टाकायचे आपल्याला घरातले. धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, हळद आणि सगळं मिक्स करून घ्यायचे. आता मसाला छान आपला झालेला आहे बघा आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता पनीर टाकायचं आहे. थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे म्हणजे मसाला छान तयार होतो. आता पनीर टाकून घ्यायचं आहे. सगळं मसाला आणि पनीर मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त छान परतून घ्यायचं आहे बघा मसाला आणि पनीर. कसुरी मेथी टाकायची आपल्याला, त्याच्याने तर खूप छान टेस्ट येते भाजीला. थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे आणि पाणी टाकायचं आपल्याला थोडंसं. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला भाजीमध्ये आणि थोडीशी मी घरची साय घेतलेली दुधावरची ताजी, ती टाकायची वरून, म्हणजे आपल्याला मस्त हॉटेलसारखी भाजी तयार होईल आपली. आपली भाजी तयार झाली बघा मसाला पनीर. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता थोडीशी मलाई टाकते मग मी चमच्याने. तयार आहे आपली मसाला पनीर.